श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. औदुंबरः कल्पवृक्षः कामधेनुश्च संगमः चिंतामणि गुरोः पादौ दुर्लभं भुवनत्रये. कृते जनार्दनो देवस्त्रेतायां रघुनंदनः द्वापरे रामकृष्णौ च कलौ श्रीपादवल्लभः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभ श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. भगवान मार्तंडांच्या आज्ञेप्रमाणे चिदंबर या महाक्षेत्री हे पोचले. या चिदंबर क्षेत्राचा इतिहास सुद्धा या निमित्तानं आपण जाता जाता पाहिलाय. राजाच्या सुवर्ण चक्रवर्ती राजाच्या निमित्तानं झालेलं चिदंबर हे जे महत्त्वाचं स्थान आहे, या स्थानाचा इतिहास सुद्धा आपण जाता जाता अवलोकन केला. मंडळी, या क्षेत्री या दोन्ही म्हणजे मार्तंड दीक्षितांनी आणि त्यांच्या पत्नीनी लक्ष्मी मातेनं, मी काल बोलताना म्हणालो, दिनचर्याच आखली. दिनचर्या कशी आखली? पहाटे लवकर उठावं, त्या पाताळ गंगा तीर्थात स्नान करावं आणि त्या तीर्थकुंडात स्नान करून गेल्यानंतर भगवान महादेवांची आराधना, पूजा, अर्चा करावी, लघुरुद्राभिषेक करावा, त्यानंतर जपानुष्ठान करावं, दुपारच्या वेळेला ध्यानधारणेसाठी बसावं आणि तपानुष्ठानाची एक पद्धतच ठरवून ठेवली. बघा, शंकरांचं नाम फार प्रसिद्ध आहे. पुराण पुरुष प्रभू चिदंबर रूप ते सुंदर वर्णवेना. लक्षात घ्या. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सांब सदाशिव, सांब सदाशिव, सांब सदाशिव, सांब सदाशिव, नाम मुखी राहो मनुजा, नाम मुखी राहो. सर्वांना घेऊन म्हणायचे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर शंकर नाम शिवाचे, हर हर शंकर नाम शिवाचे, घेता निशिदिनी अपुले वाचे, घेता निशिदिनी अपुले वाचे, भयनुरले त्या जाण भवाचे, भयनुरले त्या नाम भवाचे, नाम मुखी राहू मनुजा, नाममुखी राहो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नमः पार्वती पते, हर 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 महादेव. शिवांच्या नामाचा जयघोष करावा ती दिनचर्याच अशी आखून ठेवली. एक दिवशी मंडळींना आपल्या सांगितलं, पत्नीला आपल्या सांगितलं, म्हणाले मी जातो शिवालयामध्ये, ध्यानाला बसायची वेळ ठरलेली होती. भजनामध्ये तल्लीन असणारे हे आमचे मार्तंड दीक्षित चिदंबरांच्या चरणाचं दर्शन घेतलं आणि ध्यानस्थ मुद्रेमध्ये जाऊन बसले. मात्र डोळे मिटून बसले आणि महादेवांचं स्मरण सुरुवात केलं आणि एवढ्यामध्ये भगवान महादेवच साक्षात समोर प्रगट झाले. भगवान महादेवांना पाहिलं, ते व्याघ्राजीन परिधान केलेलं, ते गजचर्म आणि ते हातामध्ये त्रिशूळ. आपण महादेवांचं एखादा चित्र जरी पाहिलं तरी सुद्धा आपलं मन प्रसन्न होतं. सज्जन हो, काय प्रसंग घडला, महादेवांना पाहिल्यावर भावविभोर स्थितीमध्ये जाऊन पोचले. प्रसंगच मोठा विलक्षण असा घडला की महादेवांना पाहता क्षणी चित्तवृत्ती जागा झाल्या आणि डोळ्यातनं घळघळ पाणी आलं. महादेवांच्या पायावर चरणावरती नतमस्तक झाले. महादेव म्हणतात, वरमब्रूही, काय पाहिजे ते मागून घे, तुझे मागशील ते मी तुला द्यायला तयार आहे. त्यांनी सांगितलं, महाराज मी न मागता तुम्ही आज मला जे माझ्यावर दर्शन तुमचं जे महत्वाचं दिलं त्याच्यावरच माझं कृपा झाली. शं करोती ती शंकरहा, शम म्हणजे कल्याण करतात, त्यांचं नाव शम करोती इति शंकरहा, माझं कल्याण म्हणाले फक्त आयुष्याचं करा, एवढी प्रार्थना महादेवांच्या चरणाशी केली. महादेव म्हणतायत, चिदंबर म्हणतायत, हे सगळं ठीक आहे हो, परंतु तुम्ही कशासाठी तपश्चर्याला आलाय दोघं नवरा बायको इथं, ते मागा. मग शिवांनीच आठवण करून दिल्यानंतर यांनी मागितलं. ते म्हणाले, महाराज तुम्ही आमच्या पोटी जन्माला यावं असं काहीतरी आता करा, तुमचे कृपाशीर्वाद होऊ द्या, आमच्या पोटी तुम्ही जन्म घ्यावा ही तुमच्या चरणी मागणी आहे. तथास्तु म्हणून मुखातनं शब्द गेला. आणि काय सांगितलं, मी तुमच्या पोटी जन्माला येईन, परंतु तुम्हाला काही खुणा सांगून ठेवतो, मीच तुमच्या पोटी जन्माला आलो हे तुम्हाला कसं कळेल? आता मला महा अवतार घ्यायचा आहे, महास्वामी चिदंबर महास्वामी या रूपानं मला अवतार घ्यायचा आहे भूलोकामध्ये, तो कसा घेईन त्याची साक्ष तुम्हाला मी सांगतो. ते म्हणाले, भक्ताची इच्छा करावया पूर्ण देती वरदान चिदंबर. चिदंबर क्षेत्रातच होते ते, चिदंबर म्हणजेच महादेव आशीर्वाद देतायत कोणाला, मार्तंडांना. काय आशीर्वाद दिला की मी तुमच्या पोटी आता जन्माला येईन, तथास्तु म्हणून वर दिला. आणि काय सांगितलं, धर्मस्थापनेसाठी मला जो अवतार घ्यायचा आहे तो अवतार म्हणाले मी आता तुमच्या पोटी घेईन. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, मी तुमच्या पोटी तुमचा पुत्र म्हणून अवतरेन, त्यावेळेला जन्मतःच माझ्या उजव्या कानामध्ये बिलवदल असेल.
आपण बेलाचं पान वाहतो ना महादेवांच्या पिंडीवर, ते जन्मताच माझ्या उजव्या कानामध्ये नाजूक सुकोमल असं एक बिलवदल असेल आणि त्याच्यामध्ये आत मंत्राक्षता सुद्धा उजव्या कानामध्ये तुम्हाला दिसतील. ती खूण लक्षात ठेवा, जन्मतःच बिलवदल कानात आणि मंत्राक्षता दिसतील. तो मी स्वतः शिव तुमच्या चिदंबर तुमच्या पोटी जन्माला आलो हे लक्षात घ्या. आणि तुमच्या माहितीसाठी शेवटची गोष्ट सांगायची म्हणजे मी सर्व मर्यादांमध्ये असेन पण मर्यादेच्या पलीकडे अमर्याद असं माझं चिदंबर हे स्वरूप असेल. चिदंबर अवतार, दत्त अवतार, शिवचिदंबर अवतार माझा असेल. आपल्या वडिलांना म्हणजे होणाऱ्या आपल्या या भक्ताला पुढच्या या प्रक्रियेमध्ये आपले वडील म्हणून ज्यांना त्यांनी निवडलं आहे त्या मार्तंडांना त्यांनी या तीन खुणेच्या गोष्टी सांगून ठेवल्या. शिवांचा अनुग्रह आपल्याला झाला, त्या शिवानुग्रहानंतर त्या मंतरलेल्या स्थितीत, त्या भावस्थितीमध्ये आपल्या राहत असलेल्या ठिकाणी स्वतः मार्तंड दीक्षित पोचले आणि आपल्या पत्नीला सांगतायत की अशा अशा पद्धतीनं मला अनुग्रह झाला, डोळ्यात घळघळ पाणी येत आहे. तिलाही आनंद झाला. आपल्या मूळ ठिकाणी मुरगोडला हे दाम्पत्य पुन्हा येऊन पोचलं. झालेलं अनुष्ठान, तपानुष्ठान पूर्ण केलं, ते तिथे चिदंबरांच्या चरणी अर्पण केलं आणि अर्पण केल्यानंतर लक्ष्मी माता तिला घेऊन, आपल्या पत्नीला घेऊन परत मुरगोड या गावी हे पोचले. शास्त्रीबुवा तिथं पोचले. मी तू पण भान गेले हरपून दिसे शिवजाण सर्वाठाई. काय काय घटना घडल्या, त्या लक्ष्मी मातेच्या पोटी शिवांनी कसा प्रवेश केला, तिला डोहाळे कसे लागले, ती कसे ते शिवचिदंबरांचा जन्म झाला, उद्याच्या चरित्राख्यानात मी आपल्याला सांगतो. आज इथेच वाणीला विराम देऊ. अत्रिपुत्र दत्तात्रेयांच्या पवित्र नामाचं स्मरण करू. शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर असं आजच्या दिवशी म्हणू आणि थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.